आहे, आर्मीसाठी रक्तदान केलेलं आहे 1200.
भारतीय लष्करासोबत तुमचं आता रक्ताचं नातं निर्माण झालेलं आहे.
हा?
भारतीय लष्करासोबत तुमचं आता रक्ताचं नातं निर्माण झालेलं आहे. महाराष्ट्रातल्या हजारो तरुणांनी रक्तदान केलेलं आहे. काय सांगाल?
खरं म्हणजे आजचा आणि कालचा एक हा क्रांतिकारी उपक्रम आहे. काल 9 ऑगस्ट होता, क्रांती दिन होता आणि कालपासून या ठिकाणी रक्तदान यात्रा सुरू झालेली आहे, सिंदूर रक्तदान यात्रा. आणि चंद्रहार पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी याने जवळपास 1200-1300 लोक या ठिकाणी रक्तदानाला आणले. मला अभिमान आहे की त्यांनी जेव्हा रक्तदान करायचं आहे भारतीय लष्करासाठी असं जेव्हा नोंदणी सुरू केली तर 10,000 लोकांनी आपली नावं नोंदवली, परंतु एवढ्या मोठ्या संख्येने इथे त्यांना आणणं शक्य नाही आणि म्हणून या ठिकाणी 1200 लोकांनी रक्तदान केलं आणि सैन्यासाठी केलं, देशासाठी केलं. हे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा घडलेलं आहे आणि म्हणून मी सर्व रक्तदात्यांचं मनापासून अभिनंदन करतो. चंद्रहार पाटील, त्यांचे सर्व सहकारी यांचंही मनापासून अभिनंदन करतो. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. हे हे हा इतिहास घडलेला आहे आणि हा इतिहास चंद्रहार पाटील आणि आपल्या पेलवान जे आहेत या पैलवानांनी केला आहे. फक्त कुस्ती खेळणं नाही तर देशासाठी रक्तदान करणं, देशातल्या लष्करासाठी रक्तदान करणं आणि त्यांनी यापुढेही ही सिंदूर महारक्तदान यात्रा सुरू ठेवण्याचा संकल्प केलेला आहे. जेव्हा जेव्हा आपल्या लष्कराला, नेव्हीला, एअरफोर्सला रक्ताची आवश्यकता लागेल तेव्हा तेव्हा हे सर्व पैलवान या रक्तदानासाठी पुढे येतील अशा प्रकारचा संकल्पही सोडलेला आहे आणि म्हणून हे आगळं वेगळं रक्तदान आहे. ही रक्तदानाची महायात्रा सुरू झालेली आहे. हे केवळ एक दिवसाचं शिबिर नाही आहे, ही एक मोठी चळवळ या महाराष्ट्रात, देशामध्ये सुरू करण्याचा संकल्प चंद्रहार आणि त्यांच्या सहकार्यांनी केलाय. त्यांचं मनापासून मी
सर, हिंदीमध्ये रिपीट करा सर. हेच हिंदीमध्ये. सर, आज आपने ब्लड डोनेशन का आपने डोनेट किया है.
जे आता आपल्या भारतीय लष्करासाठी, सैनिकांसाठी रक्तदान करतील ते खऱ्या अर्थाने रक्तवीर ठरतील, कारण शेवटी आपल्या लष्करासाठी, सीमेचं रक्षण करणाऱ्या आपल्या शूर सैनिकांसाठी रक्तदान करणं हे मोठं काम आहे, पुण्याचं काम आहे आणि म्हणून ती हिंमत दाखवणारे हे सर्व लोक खऱ्या अर्थाने वीर आणि शूर आहेत. आणि आज पहली बार महाराष्ट्र से 1200 रक्तदाता यहाँ पर जम्मू और कश्मीर में आए हैं और यहाँ पर रक्तदान किया है भारतीय सेना के लिए, हमारे देश के लिए, और ये बहुत बड़ी बात है अपने आप में. और इसलिए मैं चंद्रहार पाटिल, जो महाराष्ट्र डबल केसरी, उनका अभिनंदन करता हूँ, उनको बहुत बहुत बधाई देता हूँ. और मैं ये भी कहता हूँ, ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन सिंदूर हुआ, ऑपरेशन महादेव हुआ और हमारे भारतीय सेना, भारतीय जवान जो है, उन्होंने पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब दिया है, पाकिस्तान को गोली का जवाब गोले से दिया है, खून का बदला खून से लिया है, ईंट का जवाब पत्थर से दिया है. और उनके पीछे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी पूरी ताकत से खड़े रहे, ये पूरी दुनिया ने देखा है. और इसीलिए ये भारतीय जवान जो है, इनका योगदान बहुत बड़ा है. और इसके लिए जिनको यहाँ पर ये जो हम आर्मी हॉस्पिटल में, एम्स हॉस्पिटल में, श्रीनगर में यहाँ पर रक्तदान कर कर ये चंद्रहार पाटिल और उनकी टीम जो है, पहलवान जो महाराष्ट्र से आया है, ये इन्होंने सिंदूर महारक्तदान यात्रा शुरू की है. एक दिन का ये शिविर नहीं है, ये महारक्तदान यात्रा शुरू हुई है. और जब जब आर्मी, नेवी, एयरफोर्स जहां जहां जरूरत पड़ेगी, वहां वहां ये रक्तदान करेंगे, ऐसा संकल्प उन्होंने छोड़ा. इसलिए मैं उनके साथ हूं और पूरी तरह ये देशभक्ति, ये राष्ट्रभक्ति जताने का काम है. और इसलिए मैं फिर एक बार जितने भी महाराष्ट्र से लोग यहाँ आए हैं, उन्होंने रक्तदान किया है, उनको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, उनका मैं अभिनंदन करता हूँ.
विरोधक असं बोलत आहेत, तुम्हाला राज्यपाल बनायचं आहे म्हणून
श्रीनगरमध्ये पण आज राखी बंधन पूर्ण उत्सव झाला. तिथल्याही बहिणींनी रक्षाबंधन साजरा केला. जम्मूमधल्या देखील बहिणी मला भेटल्या, त्यांनीही रक्षाबंधन केलं. महाराष्ट्रामध्ये तर आपण काल पाहिलेलंच आहे. आणि म्हणून या ठिकाणी देखील एक श्रीनगर सारख्या ठिकाणी शिवसेनेचं एक भगवं वातावरण, वादळ पाहायला मिळालं. त्यामुळे मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
कुटुंबीय भेटले तुम्हाला?
पहलगामचे कुटुंबीय भेटले, त्याच्या आदिलचे आई वडील भेटले, भाऊ भेटला, त्यांनाही मी भेटलो आणि त्यांना देखील जे काही सहकार्य करायचं आहे शिवसेना करणार.
तुम्हाला काही काम नाही, त्याच्यामुळे तुम्ही.